तर हाय मित्रांनो, कसे आहात? बरे आहात का? बरे असणार. बघा, आज आपण कुठं आलो आहे? याला काय म्हणते, वॉटर कॅप. वॉटर कॅपला आलेलो आहे. आणि हे बघा, मोठे हॉटेलचं काम चालू आहे. तसे अजून आहे तर हे बघा, मोठे छोटे मोठे हॉटेल. तर आपण इथं कचरा घ्यायला येतो. आपलं द्राक्षाचं काम संपलं आहे, मग आपलं हे काम चालू झालं. तर आपल्याला साफसफाईसाठी इथं बोलावलं जाते आठ दिवसातून एक वेळेस. तर मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवते पूर्ण संपूर्ण हॉटेल. तिकडे एवढ्या लांब तर नाही जायला जमणार. हे बघा, हे बघा, हे बघा, दिसलं? हे बघा, धरणाच्या काढायला आहे. हे धरण इकडं मोठं गंगापूर धरण म्हणते. हा, मला चक्कर यायला लागली, गोल गोल फिरले तर दिसल का इकडनं? <laughs> हे बघा, पाणीमध्ये गेले तिकडं पारा असा. आता इथपर्यंत राहतंय पाणी आणि मोठं इकडं सगळं पाण्याचा पसाराच राहतो, पर इथपर्यंत पाणी राहते. तर पाण्याचा पसारा झाल्याच्या नंतर एक काढली की व्हिडिओ आपण करण्यात आठ दिवसाला येतो, काय नाही अडचण. वॉटर कॅप नाव आहे हॉटेलचं. आपण काय असं <laughs> हे नाही करत, पण माहिती नाही देते. पण छान नजारा इकडे, एवढा छान नजारा आहे बाबा बाबा, बघण्यासारखा. तर बघा मित्रांनो, आणि हे बघा, या इथल्या म्हणजे सगळं यांच्याच हातात राहते. सुनीताबाई म्हणण्या. चला बाय करा मित्रांनो. दिसते का? थांबा एक मिनटं, इकडनं असं हा ना. हां, यांच्याच हातात आहे सगळं. यांनीच आपल्याला पण इथं लावलेलं आहे आणि छान स्वभावाचं आहे, ते पण चांगला स्वभाव आहे त्यांचा. तर हे बघा, ही नंदा बहीण आपली. हां, आता भरलाय कचरा, आपण आता निघालोय. तर चला बाय मित्रांनो.